राज्यभरात चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणून साजरा केला जात आहे त्या ठाणे महानगरपालिकेतही विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे त्याचं उद्घाटन मंगळवार चौदा जानेवारी रोजी सकाळी साडे वाजता नरेंद्र बल्लाळ सभागृह हो येथे होणार आहे त्यानंतर महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी डॉक्टर निर्मोही फडके यांचं जगू मराठीचे रंगी या विषयावर व्याख्यान होणार आहे पंधरवड्यात होणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी सोमवारी काही नरेंद्र बल्लाळ हॉल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली तसेच ठाणेकर नागरिकांनी या मराठी भाषा संवर्धन पंधरवडा कार्यक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन केलं यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे माहिती व जनसंपर्क उपायुक्त उमेश उपस्थित होते आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात महापालिका भवन ते परमार्थ निकेतन ते सभागृह ते ब... महापालिका भवन अशी ग्रंथ दिंडी काढण्यात येणार आहे तसेच पुस्तक प्रदर्शन महापालिका अधिकारी व कर्मचारी यांच्यात निबंध सुलेखन शुद्धलेखन आणि वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत तर मंगळवार अठ्ठावीस जानेवारी रोजी पंधरवड्याचा समारोह समारोप आणि पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला आहे तेव्हा ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण दवणे यांचं मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य या विषयावर व्याख्यान देखील आयोजित करण्यात आहे मराठी भाषा संवर्धन मोठ्या उत्साहात आणि मोठ्या व्यापक प्रमाणात साजरा केले जाऊ त्या विविध कार्यक्रमांचं विविध स्पर्धांचा पण आयोजन केलेलं आहे याची सुरुवात चौदा जानेवारीला काही नरेंद्र सभागृहातून होते आहे आणि या याच्यामध्ये आपण सगळे लोक सहभागी कसे होतील म्हणजे प्रद्य निर्मोही फडके यांचे जगू मराठीचे जगू मराठीचे रंगी या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सुरुवात होते आपण काय करतो की नागरिकांसाठी किंवा मराठी भाषेवर प्रेम करण्यासाठी शुद्धलेखन स्पर्धा आहे वक्तृत्व स्पर्धा आहे निबंधलेखन स्पर्धा आहे असे विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार कॅलिग्राफर अच्युत पालव त्यांची सुलेखन कार्यशाळे आपण आयोजित केले त्यांच्या माध्यमातून आपण मराठीचे जे अध्यक्षर आहेत ते अध्यक्ष त्यांच्याकडून आपण कॅलिग्राफी करून त्याचं फ्रेम करून आपण महापालिका वास्तूमध्ये ते लावणार आहेत त्याचबरोबर आपण इथे प्राचीन जे ग्रंथ आहेत मग रामायण असेल महाभारत असेल तर त्याच्यापेक्षाही अजून कुठले प्राचीन ग्रंथ असतील तर प्राच्यविद्येच्या प्राच्यविद्या संस्था जी आपली आहेत त्याच्या माध्यमातून त्यांच्या समन्वयातून आपण इथे आपले जे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते असतील साहित्यिक असतील त्यांची साहित्य आपण या हॉलमध्ये आपण प्रदर्शनासाठी उपलब्ध करून देणार आहोत त्याचबरोबर आपण निबंध स्पर्धा सुलेखन स्पर्धा शुद्धलेखन स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा ह्या अनेक स्पर्धांचं आपण आयोजन केलेलं आहे त्याला चांगले पुरस्कारही दिलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि ह्या पंधरावड्याचा समारोप अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ह्याच सभागृहामध्ये होणार आहे त्याआधी आपण प्रसिद्ध साहित्यिक कवी प्रवीण सर यांचं मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य काय आहे याच्यावर आपण व्याख्यान आयोजित केलेलं आहे आणि त्या व्याख्यानाने आणि नंतर पुरस्कार वितरणाने या पंधराण्याचा समारोप होणार आहे तर माझं सर्व ठाणेकरांना मराठीवर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी भाषिकांना आव्हान आहे की त्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं <zart noise>